आगाशिवनगर येथील फुले आंबेडकर प्रतिष्ठान ज्येष्ठ नागरिक संघाने Karad Vartaचे संपादक अस्लम मुल्ला यांना समाजरत्न पुरस्कार देऊन केला सन्मान. पत्रकारिता क्षेत्रात व सामाजिक कार्यात केलेल्या कार्याची दखल घेत आगाशिवनगर येथील फुले आंबेडकर प्रतिष्ठान व ज्येष्ठ नागरिक संघाने Karad Vartaचे संपादक अस्लम मुल्ला यांना समाजरत्न पुरस्कार देऊन नुकताच गौरव केला आहे.
महाराष्ट्र राज्य
थांबा थांबा, परत परत हा, करून द्या चालू.
हा. आज या ठिकाणी फुले आंबेडकर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य शाखा आगाशिवनगर मुल्ला पत्रकार यांचा या ज्येष्ठ नागरिक संघाने यथोचित सत्कार करण्याचं नियोजन केलं आणि तो तसा कार्यक्रम साजरा करण्यात आला. ज्येष्ठांची काही लोकांची संभाव्य अशी लोकांना, समाजाला आणि ज्येष्ठ नागरिकांना भाषणापर उपदेश करण्यात आला. त्यापैकी उपाध्यक्ष हिंदराव तातोबा पाटील, टी डी कदम, आमचे सुनीलचे वडील काय माहित नाही, काय नाव, हा, भगवान जाधव यांनी काही थोडीशी माहिती आपणाला जी दिली, या सर्वांचं मी या ठिकाणी आणि मुल्ला पत्रकार यांचं या सर्वांचं नियोजनबद्ध कार्यक्रम केल्याबद्दल सर्वांचा मी आभारी आहे आणि सगळ्यांचे आभार मानतो.
भगवान
जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यक्रम जाहीर.
फुले आंबेडकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून Karad आगाशिवनगर या ठिकाणी या सर्व तरुण कार्यकर्ते ज्येष्ठ नागरिकांच्या मार्गदर्शनाखाली आता पाच सात वर्षे झाली चांगल्या पद्धतीचे उपक्रम राबवून इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तरुण कार्यकर्त्यांना योग्य प्रकारचा रोजगार कसा मिळेल, सर्वसामान्य कुटुंबांची आर्थिक परिस्थिती कशा पद्धतीने सुधारेल, त्यांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन कशा पद्धतीनं देता येईल, अशा पद्धतीचे उपक्रम या माध्यमातून फुले आंबेडकर प्रतिष्ठान बुद्धिस्ट डेव्हलपमेंट रिसर्च ट्रस्टच्या माध्यमातून राबवले जातात. त्याला आपल्या जनतेतून, ज्येष्ठ नागरिकांकडून, विविध प्रकारच्या प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांच्याकडून आणि महाराष्ट्र शासनाचं सर्व प्रशासनाच्या माध्यमातून या संस्थेच्या उपक्रमांना, यांच्या पत्रव्यवहाराला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत चाललेला आहे. आणि प्रशासनाला पाठवलेल्या पत्रातून अनेक लोकांच्या समस्या सोडवण्याच्या माध्यमातून शासनाचे पत्रव्यवहार या संस्थेच्या माध्यमातून केले जातात. कुठल्या पद्धतीचं काम कुठंपर्यंत आलंय त्याची माहिती पत्रव्यवहाराने दिली जाते. अशा पद्धतीचा एक महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचा उपक्रम राबवून हजारो लोकांना न्याय देण्याचं काम या माध्यमातून आजपर्यंत चालू झालेलं आहे. आणि आपल्या सर्वांचा शुभाशीर्वाद या प्रसंगी या ट्रस्टच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या ताकदीचा उपयोग होतोय. आणि आजच आपण या पत्रकार मुल्ला साहेबांचा आपण या ठिकाणी यथोचित सत्कार केला आणि अशा पद्धतीनं विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक मान्यवरांचे सत्कार या मान- माध्यमातून केले गेलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा महाराष्ट्र शासन असो, जनता असो, प्रशासकीय अधिकारी असो, सहकारी क्षेत्रात काम करणारे काही कार्यकर्ते असो, विविध सेवाभावी संस्थेमध्ये काम करणारे कार्यकर्ते असो, त्या सर्वांचंच या प्रसंगी आपणाला योग्य मार्गदर्शन या प्रसंगी लाभलेलं आहे आणि इथून पुढेही ते लाभणार आहे. अशा प्रकारची शुभकामना या प्रसंगी मी व्यक्त करून पुन्हा आपल्या सर्वांच्या वतीने मुल्ला साहेबांना धन्यवाद देतो. त्यांचं कार्य असंच इथून पुढच्या काळामध्ये बी चांगल्या पद्धतीनं कार्य चालत राहावं आणि असे अनेक कार्यकर्ते निर्माण व्हावेत ही शुभकामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय शिवराय.